नमस्कार, मी Shital bhurke, Shital's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज अगदी दोन वस्तू वापरून आपण सेम बाहेरची जशी मटका कुल्फी असते सेम तशीच कुल्फी घरच्या घरी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे मी गॅसवर ठेवलेलं आहे. त्यानंतर एक वाटी काजू घेतलेले आहेत, ते आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे अर्धा तास. हे मी इकडे बाजूला झाकून ठेवते आणि आपल्याला दुधाला छान उकळी फुटू द्यायची आहे. आता हे अर्धा लिटर दूध आपल्याला याचं 30% कमी होईल इतपत आपल्याला हे छान उकळून घ्यायचं आहे. दूध खाली लागू नये त्याच्यामुळे सतत त्याला फिरवत राहायचं आहे. त्यानंतर हे बघा अर्धा तास झालेला आहे आणि आपले काजू छान भिजलेले आहेत. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊ. काजू मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं दूध टाकायचं आहे. अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे मी. आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेते. हे बघा छान प्युरी तयार झालेली आहे. आता हे आपल्याला या दुधामध्ये ॲड करायचे आहे. दूध 30% कमी झालेलं आहे, त्यामध्ये हे ॲड करायचे आहे. आणि परत यामध्ये म्हणजे मिक्सरच्या भांड्यात थोडंसं दूध टाकायचं आहे आणि आपल्याला हे जे बॅटर प्युरी लागलेली आहे ते काढून घ्यायचं आहे सगळं काजूचं. हे बघा झाकण लावून त्याला थोडंसं हलवलं की सगळं निघून जाते. हे बघा अशा प्रकारे आता हे आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि सतत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, हलवत राहायचं, जेणेकरून बूड धरलं नाही पाहिजे. आणि आता आपण जे काजूची प्युरी यामध्ये ॲड केली तीसुद्धा गाठ्या पकडल्या नाही पाहिजे. त्यानंतर मी यामध्ये साखर आणि विलायची ॲड केलेली आहे. साखर जर चम्मचनं म्हणसाल तर मी 4 चम्मच ॲड केलेला आहे. त्यानंतर हे आहे आपलं कस्टर्ड पावडर, हे कंपल्सरी आहे. हे पहिले मी कैचीनं कापून घेते. त्यानंतर आपल्याला हे 3 चम्मच घ्यायचं आहे, मोजून तुम्ही 3 चम्मच घ्या. आणि आता यामध्ये आपल्याला थोडंसं दूध टाकायचं आहे. असं काही नाही की कमी जास्त, म्हणजे त्या मिक्स होईल तेवढं आपल्याला दूध ॲड करायचं आहे त्यामध्ये. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे दुधामध्ये. याच्यामध्ये गाठी राहता कामा नये. हे छान मिक्स करायचं आणि ते आपल्याला या दुधामध्ये ॲड करायचं आहे. आता बघा तुमच्या दुधाचा कलरसुद्धा चेंज होतो. हे जे कस्टर्ड पावडर आहे हे थोडं येलो कलरचं आहे, त्याच्यामुळं याचा कलर म्हणजे व्हेनिला फ्लेवर आहे पण कलर थोडा येलो आहे, त्याच्यामुळे दुधाचा कलरसुद्धा येलो होते. आणि आता बघा आता आपलं हे जे दूध आहे हे छान घट्ट व्हायला सुरुवात होते आणि आपल्याला छान असं इतपत घट होईल एवढं आपल्याला फिरवत राहायचं इतपत घट होईपर्यंत. आणि नंतर गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे 15-20 मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे थंड व्हायसाठी. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं थंड झाल्याच्या नंतरच तुम्ही मिक्सरमधून फिरवा. हे बघा आता मी काढून घेतले, आता याला फिरवून घेते.
आणि हे बघा, मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. आता जे घट्ट दिसत होतं ते आता पातळ झालेलं आहे. आता हे मी आपले पाणी प्यायचे जे ग्लास असतात ना त्या ग्लासमध्ये घेणार आहे. माझ्याकडे कुल्फी बनवण्याचं नाही आहे त्याच्यामुळं. आणि तुमच्याकडे जर छोटे चहाचे कप असतील ना तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता, ते सुद्धा खूप छान असतात, परफेक्ट छान गोल आकार येतो त्यानं. आता हे जे मोठे ग्लास आहे त्याच्यामुळे मी हे कट करून घेणार आहे. आता हे बघा, हे आपल्याला 15-20 मिनिट असंच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे, त्यानंतर परत बाहेर काढायचे आणि त्यामध्ये आपल्याला हे काड्या टाकायचे आहेत आणि परत 7 ते 8 तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. आणि हे बघा, 7-8 तास झालेले आहे आणि आपली कुल्फी बघा किती छान बनून तयार आहे. आता मी तुम्हाला हे कट करून दाखवते. आपण पहिले हे ग्लास कट करून घेऊया, थोडी साईड कट करायची, त्यानंतर ते गोल गोल फिरून आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे. हे बघा असं गोल, आता हे शिव मधातनी असल्यामुळं काही दिसत नाही आहे, पण हे बघा असं सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आणि बघा दिसायला सुद्धा किती छान दिसत आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. मी याचे 3 भाग करणार आहे. तुम्ही जर छोट्या कपमध्ये केलं ना, चहाच्या कपमध्ये, तर तुम्हाला कट करायची गरज नाही आहे. ते डायरेक्ट ते छोटा कप आपण कापून घेतला की डायरेक्ट गोल आकारात तयार होते. आणि हे बघा, मी ग्लास मोठा असल्यामुळे मी कट करून घेतली, तरीसुद्धा बघा किती छान आकार दिसत आहे आणि खायलासुद्धा खूप छान झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये.